हॉटेलात तर गावती का प्रगती? प्रगती कसली प्रगती घेऊन बसलाय लेका? या फक्त बोलायच्या आणि सांगायच्या गोष्टी झाल्या.
मग काय सगळे इडे आहेत वय त्यांच्या संग जायला?
एडीबी आणि ईडीबी.
म्हणजे?
तू गपचा पी.
चहा आणि हो च्यायला या चहात काय राम नाही बघा.
ए येडा की खोळा तू. या चहामध्ये राम आहे, दुसऱ्या चहामध्ये सर भेसळ असत.
पर इच्छा होत नाही घ्यायची.
दुसरा काय पर्याय हाय काय आपल्याकडे?
त्यो मॅडमचा.
अरे तुला माहित नसेल, गेली पन्नास ते साठ वर्ष आम्ही ह्योच चहा पितोय. या अमितनं त्या मॅडमला बाहेरचे ठरवलं आणि तिच्या पोराला येड ठरवलं. त्यामुळं गिराईक तुटलं र त्यांचं. भले भले कारागीर दुसऱ्या हॉटेलमध्ये गेल्यात, भले भले कामगार काम सोडून या हॉटेलमध्ये आल्या, ते कमी पगारावर काम करतात.